नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. भामरी गावातील हातभट्टी दारू गांजा दुकाने बंद करण्या या मागणीसाठी पायी मोर्चा व ठिय्या आंदोलन. हे आंदोलन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन यांच्यामार्फत संस्थापक अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या नेतृत्वामध्ये.
या भामरी गावामध्ये एम I D सीच्या पोलीसवाल्याचं पाप उजागर करण्यासाठी हा मोर्चा आहे. भामरी गावामध्ये तेवीस हातभट्टी दुकाने, सात गांजा विक्रीचे दुकानं आहेत. या दुकानातून वर्षाकाठी तेवीस कोट वीस लाखाचा धंदा दारू गांजा विकला जातो. मध्यंतरी <clears throat> आमच्या पोराने एम I D सीला निवेदन दिलं, या भामरी गावाची दारू बंद करा. एम I D C फौजदारने एक कॉन्स्टेबल दिला ॲक्शन घेण्यासाठी. कॉन्स्टेबल आमच्या मुलासोबत आला. कॉन्स्टेबल गावात येईपर्यंत सगळी दारू न्हाणीमध्ये नालीमध्ये या कॉन्स्टेबलनी फेकायला लावली. गेल्या वर्षामध्ये या भामरी गावामधून शंभर माणसं मेलेली आहेत आणि आत्ता दोनशे मुलं ही हातभट्टीची दारू, ज्या दारूमध्ये युरिया, नवसागर, नशाच्या गोळ्या मिक्स केलेली दारू पिल्यामुळं जवळपास दोनशे लोकांच्या किडन्या, लिव्हर डॅमेज झालेला आहे, त्यांना चालता येत नाही. म्हणून आम्ही हा मोर्चा आज एम I C ठाण्यावर काढलेला आहे. आमचं पी I साहेबाचं वैर नाही, पण गेल्या चार दिवसापासून एम I D सीचे पोलीस आमच्या लोकांना दाब देत आहेत. आमच्या लोकांना म्हणतात की तुम्ही मोर्चात भाग घेऊ नका, बाबासोबत जाऊ नका, तुमच्या घरामध्ये तुमच्या दुकानामध्ये गांजा टाकतो आणि तुमच्या केस दाखल करतो. आणि आज हे लोक आलेत आमचा व्हिडिओ काढता. अरे आमचा व्हिडिओ तुम्ही काय काढता? शंभर बायाचं कपाचं कुंकू पुसायचं पाप तुम्ही केलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही बोलत नाही. पण आज आम्ही तुम्हाला हप्ता मागितला नाही, तुमचा चहा पित नाही. आम्ही म्हणतो आज आमचे पाचशे कुटुंब बेघर झालेले आहेत, याचं काय करायचं? तुम्हाला लाज वाटली पाहिजे. पी आय नवीन आलेले आहेत, दोन महिने झाले, पण एम I सीचा पोलीसवाला पाकिस्तानचा नाही, अमेरिकेचा नाही. तुम्ही तर लातूरमध्ये आहात ना, मग माझ्या बायाच्या कपाचं कुंकू पुसायचं पाप तुम्ही केलेलं आहे. म्हणून तुम्हाला इशारा देतो, आज काही हो, आज काही हो, आमचे दहा पाच माणसं मिळत तर बेहतर, पण आम्ही या ठिकाणचा मोर्चा आणि ठिय्या आंदोलन आणि एम I D सीचे पी आय नरवडे यांना कोंबडं, दारू, शेण आणि पैसे हे भेट देणार आहोत. त्यांनी भेट घ्यावं, नाही घेतले त्यांच्या अंगावर फेकून देऊ. त्यांनी मला धरलं, माझ्या शंभर पुरी आहेत, माझ्या शंभर पुरी आहेत.
हां, मग मुलगा वारला माझा, दारूसाठीच वारला. दारू पिऊन सकाळ सकाळी हातभट्टी पित होता. तीस वर्षाचा मुलगा वारला. त्याचे दोन मुलं आहेत बारके, कसं सांभाळायचं आता? तिची बायको लेकरं कसं सांभाळावं आम्ही? आणि एक पंधरा वर्षाचा मुलगा आहे, ती सुद्धा दारू पितोय. मालक दारू पित्यात.
असे अनेक महिलांचे प्रॉब्लेम आहेत इथं.
हां, लई जणाचे आहेत, म्हणून आम्ही हे आंदोलन ठरविलं.
आज अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व ब्रिक्स ह्युमन राईट मिशनच्या वतीने आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा यांच्या नेतृत्वामध्ये आज भामरी व बसवंतपूर या गावातील अवैध दारू आणि गांजा विक्री बंद व्हावी या मागणीसाठी आम्ही आज आक्रोश मोर्चा हा M I D C police स्टेशनवर काढलेला आहे आणि यामध्ये संघटनेचे पूर्ण महाराष्ट्रातील पदाधिकारी आलेले आहेत. तसंच आम्हाला या भामरी गावातील अत्यंत बिकट परिस्थिती असलेल्या महिला ह्या या मोर्चामध्ये सामील झालेल्या आहेत. खरंच इथली परिस्थिती इतकी दयनीय आहे की यांचा गुजारा कसं होईल याची सुद्धा कोण आश्वासन घेऊ शकत नाही. यांना जेवणाचा प्रश्न आहे, या रोजगार केल्याशिवाय यांची चूल पेटत नाही. एवढी वाईट परिस्थिती ही फक्त या येथील अवैध दारूमुळे सुरू आहे. त्यासाठीच आजचा आज आमचा हा आक्रोश मोर्चा हा M I D C police स्टेशनवरती आहे.
पुढील भूमिका काय असणार?
जर या, या याच्यावर जर कुठलीही कार्यवाही जर या M I D C police स्टेशननं जर केली नाही तर आम्ही सहकुटुंब हा मोर्चा परत काढू आणि तिथं ठिय्या आंदोलन करू. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचं ठिय्या आंदोलन हे M I D C police स्टेशनवरती राहील.
कारवाई करतो. त्याचबरोबर त्याचबरोबर तीनशे अठ्ठावीस भादवी प्रमाणे कारवाई करतो, अशा प्रकारचा शब्द त्यांनी दिलेला आहे.
नाही केल्यावर कसं करायचं अजून?
थांबा थांबा थांबा.
थांबा थांबा, पूर्ण पूर्ण होऊ द्या, आपल्याकडे वेळ आहे.